कुठे?
कोपऱ्यात दाखव तिथं, तू नको बघू. ते बघ तिथे खाली दिसली का?
अरे काय झालं तिला तसं?
तिला तसं
उठ उठ उठ,
काय नाही बाळा,
जाऊ नको. आमच्या घरात आली आहे पाल वॉशरूम मध्ये. आणि बघा इकडं मोबाईल मध्ये गेम चालू आहे आमचा. असं आहे बाथरूम मध्ये जाऊन
तसं तसं बघू नको, येते अंगावर तसं करू नको.
बाथरूम मध्ये जाऊन पाल आली म्हणून तिथली काढायला बोलवली.
कुठे गेली?
कुठे गेली आता बघत बसा ना तुम्ही, आम्ही काय बघणार कुठे गेली. काय राव तुम्ही.
हे हळू हळू झाडू दे मठ्ठा लवकर. सर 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 बाळा सर. अरे ह्याच्यातलं येणं बी झालंय की.
त्याच्यात येत नाही, ते खराब झालेले. त्याच्यात तर गेम गेम मोबाईल मोबाईल
तो बघ ना बेटी, तुझ्यामुळे पळायली ती. सरक बाळा,
होणार आहे का मारणं? नसलं होणार तर गेम खेळा आधी, उद्या तुमचा गेम नंतर मारत बसा.
यायचं तर सरक, तो तिकडून सरक
लावून टाकते या दार पटकन. पाणी बघ अंगावर.
सरका. ही पकड.
वा, तसं पाणी मारून नाही मारणार ती काय लगेच.
आता त्या टपाच्या मागे लपली.
हम्म, उचला की मग टप. ते हे कमोड बंद करा, टप उचलून टपावर ठेवा पाल. बघितली का तू पाल कशी आहे टिया, कशी आहे? पाणीच मारले फक्त ते.
तुला
आ चावते का? चावते ते नाही बाबा, मी नाही पाहणार, मला भीती वाटते, तुला माहिती आहे पहिल्यापासून.
इकडे ना बघ कोपऱ्यात. काही नको बघू, इकडे बघ, दाखव ना मोबाईल मध्ये काय.
ते बंद कर म्हणले तुला, ते बंद कर म्हणले कमोड.
हम्म कोपऱ्यात दाखव तिथं, तू नको बघू.
कुठे?
ते बघ तिथे खाली दिसली का?
अरे काय झालं तिला तसं?
तिला तसं पाणी टाकून टाकून
हम्म, आता कोण उचलणार मग तिला?
मेली नाही ती, शांत बसली.
हा ना मग तेच ते पालीचं पिल्लू येते.
पिल्लू नाही मोठ्याचा.
माझी पिल्लू आहे.
बरं एकदा फिनेल तोंडावर टाकल्यावर मरत असते फिनेल.
कुठे फिरेल?
फरशी पुसायचं कुठे ती?
तिकडच आहे ना मग, इकडं कुठं आण म्हणे मला.
तोच मधले.
कुठे आहे?
पलीकडचं हा पिंक कलरचं.
हे का? हे नाही र, ते तसलं दुसरं पाहिजे.
मग त्याचंही फरशी पुसायचं आपल्याकडे, दुसरं नाही. डेटॉल आहे मग,
बघू चल, ट्राय करू. सरकटी आता ती अंगावर येणार आहे.
दुसरं काहीच नाही आपल्याकडे टाकायला. मोबाईल कशाला घ्यायले सारखं सारखं?
मोबाईल नाही पाहिजे रे, हे पाहिजे.
हां मग मला त्या मोबाईलचे एवढं वेळ लागले ना की बसच.
अरे ते झाकण तरी उघडलं असतं ना, ते जाळी उघडता येते का?
आ मग ते आधी उघडायचं होतं ना झाकण. र तसं करू नको, मलाच कसं तरी व्हायला लागले यार.
हम्म, आता झालं तिचं काम. बरं सरक लांब हो.
टिया टिया
ते कशाने उचलू झाकण सांग बरं.
हे देऊ का मी? झाकण नाही उचलता येणार.
मग नाही रे बाबा, ते अंगावर उचलून येईल ती जात हाय पावर तेवढी.
सुपली द्यायची का? सुपलीत घेऊन नंतर बाहेर टाकू. मग कसं?
आले आले आले.
मला तर खूप भीती वाटते बाबा, आपण काही जाऊ शकत नाही टिया पालीकडं. कपडा कपडा सहित फेकून द्या मग.
हम्म. हो.
हा बाल्कनीत फेकायचं. वाघ
का मेली रे बघ बरं.
नाही बाबा, मला भीती वाटते, मला बघू पण वाटत नाही, मला किती कसं तरी.
अरे काहीच नाही बघ ना, पलटी मारली त्यांनी. मेली का?
माय गॉड, कसं राहिलं की <laughs> नको मिली ती. ती ओरडू नको तू, काय कळतं का तुला? काय कळतं तुला? ए तसं उचलणं होणार आहे का?
नाही रे, मारायची तिला कुचून.
उचलणं होणार असलं तर मारामारी करा, नाहीतर राहू द्या. दोघं मिळून. टिया इकडं हो तू, टिया कुठे गेली? टिया काय करते इथं उभारली का? वा वा मस्त आहे, छान. मारले मार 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 मारले का? मारले खाट खाट. उठ उठ उठ.
ए झोपली झोप. काय नाही बाळा, झोपली.
जाऊ नको टिया, जाऊ नको, ते घाबरते तसंच करते, म्हणून मी लांब थांबली. तुला म्हणलं होतं लांब थांब म्हणून.
मग कशाला ओरडेल?
शंभर पाल कुठे पाल नाही, झोपली ना बाळ.
बघितलं तर बाहेर, नाहीतर बा चप्पल घालून एकदम बाहेर जा, गेटच्या बाहेर. आहे का त्याच्यात पाल नक्की?
डस्टबिन मध्ये टाकू का?
नाही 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 बाबा, नाही नाही, मरू जा, नको इथं आमच्या डस्टबिनमध्ये.
गेली आहे,
टाक.
तिकडं कुठं टाका मग.
टाक खाली.
गेली का नक्की? कपडा नको मला तसला घाण,
दाखव ना, दाखव ना मला.
गेली ना बाळा, खाली गेली, पडली.
दाखव ना मला.
दिसत नाही,
दिसत नाही खाली.
दिसत नाही. हात लावू नका, घाण. खाली पडली.
चला, कशी पडली टिया पाल?
असं इथे पण इथं इथे होते.
असं काय आलं होते?
पाय
काय केली पालीनं?
पानं अशी भिजून घेतले, अशा भिजून अशा असं असं
भिजून <laughs> ओली केली होती का?
भिजून आ ही होते.
हुशार झाले आता डॅडी आपले. आंटी या डॅडी हुशार झाले ना, पहिलं घाबरत होते, आता मारायला लागलेत पाली बिली. <laughs> पाणी टाकून घ्या सगळीकडे एकदा,
सगळं टाकलं, काय नाही.
परत एकदा व्यवस्थित तसं म्हणाले. हम्म. एवढी आमच्या घरी पाल आली होती आणि पालीच्या नादामध्ये मोबाईल तर पडला खाली, पडला ना मग काय मग, आणि तरी म्हणते तुमच्यामुळं गेम हारलो म्हणे.
मग
<laughs> मोबाईल पडला ते तर गेलं. हेच आमच्याकडून जर मोबाईल पडला असता ना तर आम्हाला म्हणजे ओरडले असते लगेच. असं आहे. कसं वाटतंय पण पाल मारण्याचा एक्सपिरियन्स? घाबरू नको.
बर नाही आली, गेली ना
पण पाल पाल मारण्याचा एक्सपिरियन्स कसा वाटतोय?
ही. त्यात काय एक्सपिरियन्स?
याच्या आधी मारले नाहीत ना तिकडं पहिल्या घरी कुठं मारल्या भीत होती तर ह्याच्या फ्रीजच्या मागे लपली होती तेव्हा कुठं बघितलं होतं तरी का कशी पाल कुठे आहे पाल.
हम्म हम्म तिथं सांध्या होत्या ना जास्त, इथं काय नाही ना सांध्या पिंध्या.
हम्म.
हम्म.